आपल्या प्रत्येकामध्ये गुन्हेगारी वृत्ती दडलेली असते. फरक फक्त इतकाच असतो, काही जण त्या वृत्तीला वेळीच ठेचून काढतात तर काही जण त्या वृत्तीच्या इतके आहारी जातात की ते अट्टल गुन्हेगार बनतात. आपण आजवर अशा कितीतरी गुन्हेगारांच्या क्रूरतेबद्दल, त्यांच्या गुन्ह्याबद्दल वाचलं असेल, ऐकलं असेल, पण आज मात्र आम्ही तुम्हाला दोन अशा अट्टल गुन्हेगारांबद्दल सांगणार आहोत ज्यांच्या गुन्ह्यांमुळे सारा देश चिंताग्रस्त झाला होता. इतकंच नव्हे तर तत्कालीन पंतप्रधान मोरारजी देसाई यांनी देखील या प्रकरणात लक्ष घालून या दोघांना पकडण्याचे आदेश दिले होते. या दोघांच्या फाशीचा खटला साऱ्या देशभरात गाजला. भारतीय नौदलातील अधिकाऱ्याच्या मुलांच्या अपहरणात आणि खुनात या दोघांचा हात होता. फाशी दिल्यानंतर सुद्धा हे दोघे काही वेळ जिवंत होते. काय होतं हे नेमकं प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. सत्तरच्या दशकात वृत्तपत्र तसंच टेलिव्हिजनवरील न्यूज चॅनल्समधून प्रसिद्ध झालेल्या Ranga billa या गुन्हेगार जोडगोळीने कित्येकांची झोप उडवली होती. सुरुवातीला काही भुरट्या चोऱ्या करत या दोघांनी गुन्हेगारी विश्वात पाऊल ठेवलं आणि त्यांचे परतीचे दरवाजे कायमचे बंद झाले. पुढील दहा वर्षात ते कुख्यात गुन्हेगार म्हणून साऱ्या जगाला परिचित झाले. कुलजीत सिंग उर्फ रंगा आणि जसबीर सिंग उर्फ बिल्ला ही त्यांची खरी नावं. चोरी, दरोडे याबरोबरच ते आता अपहरण आणि खंडणी वसूल करण्यासारख्या गुन्ह्यातही पारंगत झाले होते. पोलिसांनी बऱ्याचदा यांच्यासाठी सापळे रचले, पण प्रत्येक वेळी त्यांच्या हातावर तुरी देऊन निसटण्यात Ranga billa यशस्वी होते. अखेर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये त्यांच्या हातून अजाणतेपणी एक गुन्हा घडला आणि Ranga billa यांच्या पापाचा घडा भरला. तत्कालीन प्रधानमंत्री मोरारजी देसाई यांना या प्रकरणात लक्ष घालावं लागलं. पोलीस यंत्रणांनी अहोरात्र या केसवर काम केलं आणि अखेर Ranga billa यांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश मिळालं. सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या संध्याकाळी गीता आणि संजय ही दोन भावंड आकाशवाणीच्या युवावाणी या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी घराबाहेर पडले आणि ते घरी परतलेच नाही. भारतीय नौदल अधिकारी मदन मोहन चोप्रा यांची ही मुलं मुलांचा कार्यक्रम ऐकण्यासाठी रात्री आठच्या सुमारास त्यांनी रेडिओ लावला तर तिथे गीताऐवजी वेगळ्याच मुलीचा आवाज त्यांना ऐकू आला. आपण चुकीचं रेडिओ चॅनल लावलं नाहीये ना याची त्यांनी खात्री केली. नंतर मुलांचा कार्यक्रम काही कारणास्तव रद्द केला असेल असं समजून त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं आणि थोड्या वेळातच ते मुलांना घेण्यासाठी आकाशवाणी केंद्रावर गेले. जेव्हा मदन मोहन तिथे पोहोचले तेव्हा मुलं तिथे नव्हती. त्यावेळी त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे कार्यक्रमासाठी त्यांची मुलं आकाशवाणी केंद्रावर पोहोचलीच नव्हती आणि त्यामुळेच कार्यक्रम रद्द झाला होता. मुलं घरी निघाली असतील आणि चुकामुक होऊन घरी पोहोचली असतील असं त्यांना वाटलं आणि जेव्हा त्यांनी घरी फोन केला तेव्हा मुलं घरी पोहोचली नसल्याचं त्यांच्या आईने सांगितलं आणि त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. लगेचच त्यांनी मुलांचा शोध घ्यायला सुरुवात केली.
याच दरम्यान रस्त्यावरून जाणाऱ्या एका माणसाने पोलिसांकडे एका फियाट गाडीतून एक लहान मुलगी मदत मागत असल्याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी हरियाणा, पंजाबसह उत्तर प्रदेशमध्ये मुलांचा शोध सुरू केला. तीन दिवसांनी दोन मुलांचे मृतदेह सापडले आणि ते गीता आणि संजयचे असल्याची पुष्टी करण्यात आली. पोस्टमॉर्टम रिपोर्टनुसार या दोघांची हत्या सव्वीस ऑगस्टलाच झाली असल्याचं स्पष्ट झालं. याबरोबरच लहान मुलीबरोबर अत्याचार झाल्याचंही ॲटॉप्सी रिपोर्टमधून समोर आलं. शिवाय तिच्या मृतदेहाची अवस्था फार बिघडल्याने तिच्यावर बलात्कार झाला असल्याचीही पुष्टी डॉक्टर करू शकले नाही. हे प्रकरण चांगलंच तापलं. संसदेत यावर चर्चाही झाली. तत्कालीन पंतप्रधान मोरारजी देसाई यांच्यापर्यंत हे प्रकरण गेलं. लोक देखील रस्त्यावर उतरले होते. अखेर पोलिसांच्या प्रयत्नांना यश आलं आणि एकतीस ऑगस्ट रोजी ज्यातून अपहरण करण्यात आलं होतं ती फियाट कार पोलिसांच्या हाती लागली आणि पोलिसांना या प्रकरणात रंगा बिल्लाचा हात असू शकतो ही शंका देखील आली. एकेकाळी रंगा मुंबईत टॅक्सी चालक म्हणून काम करायचा आणि त्याच दरम्यान त्याची मैत्री बिल्लाशी झाली होती. बिल्ला हा एक कट्टर गुन्हेगार होता आणि याआधी तो तुरुंगातही जाऊन आला होता. या प्रकरणानंतर दोघे फरार झाले आणि मीडियाने हे प्रकरण उचलून धरलं. पेपरमध्ये यांचे फोटो छापून आले. यानंतर तब्बल दोन महिन्यांनी कालका एक्सप्रेसमधील सैनिकांच्या बोगीमध्ये दोन व्यक्ती शिरल्या. एका सैनिकाला यांना कुठेतरी पाहिल्याचा संशय आला. अचानक पेपरमध्ये छापून आलेला फोटो आणि त्यांनी केलेला गुन्हा याची ओळख त्यांना पटली आणि सीमेचं रक्षण करणाऱ्या जवानांनी या दोन अट्टल गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या आणि त्यांना पोलिसांच्या ताब्यात दिलं. या दोघांवर खुनाचा खटला चालवण्यात आला आणि यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. फाशीच्या दिवशी घडलेला प्रकार मात्र चक्रावणारच होता. फाशी दिल्यानंतर तब्बल दोन तासांनी यांचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट करण्यात आलं. फाशीच्या प्रक्रियेनंतर खातरजमा करण्यासाठी दोन तासांनी अधिकारी त्या खोलीत गेले तेव्हा रंगा अजूनही जिवंत असल्याचं पाहून त्यांना धक्काच बसला. यानंतर रंगाला पुन्हा फाशी देण्यात आली आणि त्यानंतरच त्याचा मृत्यू झाला. पोलिसांना दिलेल्या जबाबात गीतावर त्यांनी बलात्कार केल्याचं सांगितलं होतं, पण नंतर मात्र त्यांनी हे फेटाळून लावत केवळ अपहरण केल्याचंच कबूल केलं. खंडणीसाठी अपहरण केलेली मुलं ही एका नौदलातील अधिकाऱ्याची असल्याचं त्यांना समजलं तेव्हाच या नराधमांनी त्या दोन निष्पाप मुलांची निर्घृण हत्या करायचं नक्की केलं. हे प्रकरण साऱ्या देशभरात गाजलं. गीता आणि संजय यांच्या नावे सरकारने नंतर बालशौर्य पुरस्कार देण्यासही सुरुवात केली. तर अशा रीतीने गुन्हा करून पलायन करण्यातच नव्हे तर फाशीच्या बाबतीतही पोलिसांना आणि यंत्रणेला गुंगारा देणाऱ्या रंगा बिल्ला यांना त्यांच्या अमानुष कृत्यासाठी कठोर शिक्षा सुनावण्यात आली आणि त्याची अंमलबजावणी करण्यात सरकारी यंत्रणा यशस्वी ठरली. गुन्हेगारी विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.